कुठेतरी बाधित आहे आणि पंढरपूर जाता होणार तर म्हणून तुम्ही
आणि काल रात्री मी 12 वाजता आले होते, तर त्यावेळी पाणी हे इथं होतं आणि पहाटेपर्यंत तर लगेच 3 वाजता हो गेलो होतो सर.
पुलावरून गेला होता पाणी?
पुलावर सगळे खूप कमी झाले सर पाणी.
तिथे पण बहुतेक भाग आहे, पण नुकसान झालं असेल.
झाले.
नुकसान.
दोन गाडी करतो सकाळी 8 वाजता आणि पहाटे 5 वाजता तर याच्यापेक्षा त्याच्यातून 1.5 पट पाणी होतं, 5.5. आणि प्रशासनाबरोबर आम्ही सारखं संपर्क साधल्यामुळं कोऑर्डिनेशन झालं आणि मॅडम एक दोन वेळा आले होते की प्रशासन आम्ही होतो, गावकरी मंडळी होती, सगळ्यांनी सहकार्य करून केलं. तर आता परिस्थिती अशी सर, हे पाणी ज्या भागामध्ये गेले विहिरी पूर्ण हे झालेल्या आहेत, मोटरा त्या दोन्ही बाजूने प्रत्येक शेतकऱ्याच्या प्रत्येक गावात मोटरा, इलेक्ट्रिक मोटर सगळं सगळं अख्खं नेस्तनाबूत झालं आणि सगळ्यांच्या शेत घरामध्ये पाणी आहे.
वाहून गेलं.
गावकऱ्यांनी मिळून सगळ्यांनी बाहेर काढले
ही लोक आपण शिफ्ट केली सगळे.
आता ते लोकांना शिफ्ट केलं.
आणि आता हे दिसत बघा ना, काही परिस्थिती अशी आहे. आणि इथून हे पडते साखळी पडते, हे सगळं क्षेत्र वगैरे दोन्ही बाजूने. आणि जिथून नदी साकत आपला एरिया सोलापूरमधला खडकीपासून आहे, तर मध्यापासून 500 मीटर म्हणजे जवळजवळ अर्धा किलोमीटर इकडून अर्धा किलोमीटर सगळं नुकसान झालं, भयान परिस्थिती आहे.
हो,
आणि साहेब आम्ही मॅडमशी चर्चा केल्या, मॅडमनी सांगितलं आपण मनुष्य जे महत्वाचं आणि पशुधन महत्वाचं, तेच प्राधान्य ठरवलं आपण सगळ्यांनी.
बरोबर.
सर पहाटेपासून ह्या लोकांनी सगळी माणसं वगैरे हटवायला हे स्वतः वकील आहेत.
हा, म्हणजे अख्ख्या सगळ्या लोकांना मी ग्राहक संरक्षण करूया.
तो आता थोडं एवढेच काळजी घेणं की कोणी पाण्यात नाही गेलं पाहिजे, बरोबर.
हां,
आता जे शेतकरी आहेत सगळे लोक, त्यांना पण सांगा की आता पाणीमध्ये उतरून किंवा ते मोटर कुठे गेलं, हे कुठे गेलं, ते आता शोधायचे नाही.
नाही नाही, ते त्याची रिस्क नाही का.
ते सगळे आम्ही पंचनामा करून ते नुकसान भरपाईमध्ये देण्याचे आहोत, बरोबर.
हो,
तलाठी मॅडम कुठे आहेत?
तलाठी या ना, तलाठी
मॅडम इथे पण तुमच्या पूर कोणी पाणी थोडं खाली जाऊ द्या, त्यानंतर पंचनामा करा. हा ना, कारण इथे पण 100% नुकसान झालं असेल.
सगळीकडे पाणी
प्रत्येक शेतकऱ्याची मोटर
वाहून गेलं, बरोबर.
वाहून गेलं.
घरामध्ये सर्व पाणी
पंचनामे कर.
पंचनामा करू आपण नुकसान भरपाईमध्ये काय.
कांदे, मका, उडीद.
काय काय हे झालं?
कांदे ची रास लावलेली होती शेतामध्ये, तेही वाहून गेलेले आहेत, पिकं काढलेली होती.
घरात पाणी शिरलं. ठीक आहे, ते घरात पाणी शिरलं असेल ना, त्याचं पण नुकसान भरपाईचे 5,000 रुपये आम्हाला देता येतं धान आणि कापडसाठी.
घरामध्ये गेलेलं आहे.
ठीक आहे. तुम्ही आता फक्त हा जे पूल आहे ना, आता पुन्हा मला वाटतं की आज पण रात्री पाऊस हे आहे, बरोबर?
IMD न 4 दिवसाचं हे दिलेलं आहे.
हो हो सलग पाऊस आहे. ते हे जे पूल आहे ना, ते वापर इमर्जन्सी मध्ये छे करायला लावा.
थांबवतो.
बाकी बॅरिकेड लावून.
ही इमर्जन्सी मध्ये चालू केलं, याच्यावर नाही का सगळं नाही का झाडं
नाही सर,
पोलीस पाटील आहे काय?
वगैरे होती सगळी.
आहेत आहेत पोलीस पाटलांनी तर दिवसभर होता ते
हा आहेत या होत्या.
मॅडम, थोडं पहा की हे जास्त वापर लोकांना करायचे नाही, बरोबर?
बघा हे पोलीस. हो हो
कारण हे कधी पुलावरून परत पाणी जाणार ना, काही सांगता येणार नाही, बरोबर?
सर प्लीज, इथून पलीकडे अहिल्यानगर डिस्ट्रिक्ट लागतं, तिथं निमगाव गांगर्डी म्हणून खूप मोठं धरण आहे.
हो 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 हो.
परवा रात्री 9 वाजेपर्यंत 1200 क्युसेक्सने पाण्याचा फ्लो होता, पण रात्री 9ला 6448 क्युसेक आल्यामुळं पहाटे 4 वाजता एवढा फ्लो होता की मी तुम्हाला आता व्हिडिओ दाखवला आहे.
अच्छा,
त्यामुळे त्यांचं कोऑर्डिनेशन थोडंसं आपल्या प्रशासनाशी झालं पाहिजे.
मी बोलतो, माझ्या बॅचमेट कलेक्टर आहे, बोलतो.
ओके ओके, हां, त्यांच्याशी बोललं पाहिजे खाली थोडंसं.
ठीक आहे, आता फक्त काळजी घ्या थोडा, हा ना.
ते दोन तीन एक दोन जागा नाही का ते चिरा पडल्यात पुलाला, ते पण ते हे करा ना.
आणि सर हा actually not for heavy vehicle, तो पलीकडचा आहे प्रमुख जिल्हा मार्ग, तिथं नाबार्डने 15 कोटीचं एस्टिमेट केलेला आहे.
अच्छा,
हा फक्त पाणी केटीवर आहे, that is कोल्हापूर केटीवर, पण वाहतुकीसाठीच आहे.
बरोबर बरोबर. हो हो हो.
पण कदाचित इथं खूप खूप मोठ्या प्रमाणावर हानी होऊ शकते. आणि आपण जिथं थांबलेलो आहे तिथं माझ्या मते 96-97ला हे सगळं पूर्ण तुटलेलं होतं.
ठीक आहे, इथं दिसतंय की
अच्छा,
10 ऑक्टोबरपर्यंत दरवाजे टाकल्यामुळं पुढं पाण्याचा फ्लो जास्त वाढल्यामुळे ते काढता आले नाही. या बाजूनी आणि त्या बाजूनी पूर्णपणे तुटलेलं होतं. तशी परिस्थिती आम्हाला वाटायची होती काय, पण नाही झाली ती सुदैवानं ते सगळं.
आणि लाईव्ह क्रॅक गेला बरं का बघा.
हा, इथं पण क्रॅक आहे, क्रॅक गेला पूर्ण, पूर्ण जागा सोडली आहे भिंतीनं, त्या वॉलनं सगळं गेलंय त्या बाजूला.
हा इथं गेलेले. इथून बघा, एक मिनिट बघा, पूर्ण क्रॅक पलीकडे साईडला गेलेले
हा, पूर्ण म्हणजे
हा. आणि मधला पूल एका 3 ते 4 जागा क्रॅक झालेला आहे.
हे पिलर पिलर पूर्ण तुटलेले आहेत.
पिलर नाही का, पिलर असतात ते सोडलेले, ते मधून पूर्ण क्रॅक गेलेले आहेत सगळे.
चला, मी बोलतो त्यांना.
अशीच परिस्थिती पलीकडे पण झालेली आहे सेम.
तिकडे पण आहे.
हा, सेम हीच परिस्थिती तिकडे पण झालेली आहे पलीकडे.
इरिगेशन वाले आले.
काय इरिगेशनचे कोण आहे?
इरिगेशन इरिगेशन पाटबंधारे खातेवाले. हा सर, गेल्या वर्षी दुरुस्ती झालेली आहे, परंतु ही पुन्हा.
एस्टिमेट तयार करा, मी बोलतो वरती, है ना. एस्टिमेट तयार करून 10 दिवसात सादर करा, ऑफिसमध्ये येऊन सांगा मला, ठीक आहे? चला, तेवढीच काळजी घेणं की कोणी पाणीमध्ये नाही गेला पाहिजे, हा ना. बाकी पंचनामा नामा सगळे आपण करून घेऊ, ठीक आहे? ओके, ठीक आहे.
Thank you sir, thank you sir. तुम्ही आला आपला.
हो सर.